खमारी येथे मॉडेल व्हिलेज योजनेअंतर्गत पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्या उपस्थितीत वाचनालयाचे उद्घाटन पार पडले. मोहाडी तालुक्यातील खमारी येथे दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज बुधवारला सायंकाळी पाच वाजता मॉडेल व्हिलेज योजनेअंतर्गत पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्या उपस्थितीत वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, ग्रामीण भागातील लोक जेव्हा प्रगती करतात तेव्हाच भारत योग्य प्रमाणात प्र प्रगती करतो. ग्रामीण भागातील अधिकाधिक मुले शिकून उच्च पदावर नियुक्त व्हावीत असा माझा प्रयत्न आहे. त्यासाठी गावोगावी सरावाचा पुरेपूर वापर करणे, स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाचणे, महापुरुषांची आत्मचरित्रे वाचणे गरजेचे आहे. भारतीय संविधान हे आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे प्रेरणास्त्रोत आहे आणि ते आपले मार्गदर्शक देखील आहे, हे लक्षात ठेवा. सर्वांनी संविधानाला सर्वोच्च दर्जा देऊन आपले मूलभूत कर्तव्य पार पाडावे, असेही यावेळी पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी सांगितले. याप्रसंगी परिसरातील अनेक मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते.